कसं काय मंडळी, आज बनवलाय पनीर टिक्का एकदम हॉटेल स्टाईलमध्ये. तुम्हाला पण ट्राय करायचं आहे. चला तर मग बघूयात कसं बनवायचा एकदम टेस्टी असा पनीर टिक्का. सगळ्यात आधी आपण घ्यायचं एक वाटी दही, त्यानंतर ना आपण घ्यायचं आहे 250 ग्रॅम पनीर, त्यानंतर ना आपण घ्यायचं आहे कोथिंबीर, कांदा, शिमला मिर्च एकदम कापून व्यवस्थित. त्यानंतर ना आपण घेऊयात 1 चमचा हळद, ठीक आहे. त्याच्यानंतर ना आपण घ्यायचं आहे 1 चमचा मीठ, त्यानंतर ना आपण घेणार आहोत 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर आपण घ्यायचं आहे 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा धने पावडर. तर असा आपला सगळा सेटअप तयार आहे. चला तर मग आता सुरू करूयात पनीर टिक्का बनवायला. सगळ्यात आधी आपण 1 वाटी दहीमध्ये टाकणार आहोत हळद, त्यानंतर जिरेपूड, धनेपूड, त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत लाल तिखट, त्यानंतर थोडंसं मीठ चवीनुसार आणि त्याला चांगलं मिश्रित करून घ्यायचं आहे. चमच्याने त्याला छान असं मिक्स करून घेऊयात आपण. हे मिक्स होतंय तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. हे मिक्सर झाल्यावर आपण त्यामध्ये कोथिंबीर, शिमला मिर्च, कांदा हे टाकून त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पनीर आणि आता या सगळ्याचं मिश्रण एकदम छान असं चमच्याने आपल्याला करून घ्यायचं आहे. सगळा मसाला सगळ्या बाजूने लागेल याची पूर्ण काळजी घेऊयात आणि छान असं मिक्सर करूयात. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तोपर्यंत हे मिक्सचर चांगलं तयार होतंय. हे बघा, छान असं आपण मिक्स करून घेतोय चमच्याने. आता यामध्ये आपण 2.5 चमचा तेल टाकणार आहोत, छोटा चमचा आहे, आणि पुन्हा त्याला आता मिक्स करणार आहोत आपण. तर त्याला तेल सगळीकडे लागेल, म्हणजे आपल्या एअर फ्रायरमध्ये छान असं फ्राय होऊन जाईल. आता त्याला आपण मिक्स करतोय. हे बघा, मिक्सचर तयार झालेलं आहे आपलं, सगळीकडे मसाला योग्य पद्धतीने लागलेला आहे. आता आपण आपल्या एअर फ्रायरला ओपन करूयात. आपण त्याच्यामध्ये प्लेट टाकलेली आहे सिलिकॉनवाली आणि आता आपण त्याच्यावरती जो आपण मसाला पनीरचा तयार केलेला आहे तो आपण त्याच्यावरती टाकून घेऊयात. तो टाकल्यानंतर व्यवस्थित सगळीकडे आपण त्याला पांगून घेणार आहोत, म्हणजे प्रॉपर सगळीकडे त्याला शेक भेटेल, सगळीकडून ऊब लागेल त्याला चांगली एअर फ्रायरची. आणि आता हे बघा, आपण पसरून टाकलेले ना, आता आपण बंद करूयात.
टेम्परेचर सेट केलं आहे, टायमर सेट केला आहे. टायमर आपण लावला आहे 20 मिनिटाचा, टेम्परेचर आपण ठेवलं आहे 180 डिग्रीचं. तर 20 मिनिटानंतर बघूयात. हे बघा, आपलं पनीर टिक्का हॉटेल स्टाईलमध्ये एकदम तयार झालेला आहे. मसाला सगळीकडे पसरून एकदम छान असं तयार झालं आहे. आता आपण याला बाउलमध्ये काढून घेऊयात. चमच्याने आपण काढून घेऊयात. काढताना एकदम व्यवस्थित काढा, भांडं गरम असतं त्यामुळं अंगाचा धक्का लागणार नाही याची काळजी घ्या. आणि हे बघा, पनीर टिक्का हॉटेल स्टाईलमध्ये आपण घरीच तयार केला आहे, टेस्टी असा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून कळवा कशी रेसिपी झाली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवर आणखी भरपूर व्हिडिओ आहेत, त्या पण चेक करा. तोपर्यंत खात राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.